नमस्कार मित्रांनो, आज आपण एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. या तीनही जाहिराती शंभर टक्के अनुदानित संस्थांच्या आहेत. त्यामध्ये आश्रमशाळा, अल्पसंख्याक संस्था व खाजगी संस्था अशा आहेत. यामध्ये शिक्षण सेवक, कनिष्ठ लिपिक अशा प्रकारचे पदे असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे सिद्धार्थ शिक्षण संस्था, आस्टुल, तालुका पातूर, जिल्हा अकोला या अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित सिद्धार्थ विहार विद्यालय, पास्टुल, तालुका पातूर, जिल्हा अकोला या विद्यालयातील खालील रिक्त शंभर टक्के अनुदानित पदे भरणे आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. विषय आहे गणित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी बी एड गणित विषयासह. वेतन श्रेणी आहे शासकीय नियमाप्रमाणे. माध्यम आहे मराठी. वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. प्रवर्ग आहे खुला आणि हे पद वर्ग नववी ते दहावी करिता आहे. तर वरील पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. या पदाकरिता इच्छुक व पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजता ते दुपारी तीन या वेळेत सिद्धार्थ विहार विद्यालय, पास्टुल, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे आवश्यक व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. दुसरी जाहिरात आहे. ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहे. प्रियदर्शनी शिक्षण संस्था, आमनी बुद्रुक, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित टी जी देशमुख माध्यमिक विजा भज आश्रमशाळा, आमनी बुद्रुक, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथे महाराष्ट्र शासन व इतर मागास व बहुजन कल्याण विभाग दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस नुसार खालीलप्रमाणे माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक हे पद सरळ सेवा भरतीने भरण्याकरिता ही जाहिरात देण्यात येत आहे. पहिले पद आहे माध्यमिक शिक्षण सेवक. यासाठी एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड इंग्रजी सोबतच टी ई टी आणि सी टी ए टी अनिवार्य. संवर्ग आहे अनुसूचित जमाती एस टी. दुसरे पद आहे माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड मराठी. हे पद अनुसूचित जाती एस सी या संवर्गातून भरण्यात येणार आहे. या दोन्ही पदांना शासकीय नियमानुसार वेतन व भत्ते लागू राहतील. सदर पदाच्या मुलाखतीस गरजू व इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या शैक्षणिक कागदपत्रांच्या मूळ व छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारला सकाळी ठीक अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखत व लेखी परीक्षेसाठी हजर राहायचं आहे. स्थळ दिलेले आहे टी जी देशमुख माध्यमिक विजा भज आश्रमशाळा, आमनी बुद्रुक, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तिसरी जाहिरात आहे श्री समर्थ एज्युकेशन सोसायटी, सोनगाव गजवाडी, तालुका जिल्हा सातारा. आमचे शिक्षण संस्थेत अनुदानित शाखेत खालीलप्रमाणे कनिष्ठ लिपिक पदे भरायची आहेत. रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. अनुसूचित जमाती एक पद, भटक्या जमाती अ ब ड एक पद, सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग एक पद. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर, मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट, सोबतच M S C I T असणे आवश्यक आहे. तरी पात्र उमेदवारांनी आपले अर्ज, मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या सत्यप्रतीसह मुलाखतीसाठी रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्वखर्चाने श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले विद्यालय व ज्युनियर कॉलेज, सोनवडी गजवडी, तालुका जिल्हा सातारा येथे उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे, भरती प्रक्रियेचे सर्व अधिकार संस्थेला राहतील. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर अशा प्रकारे आपण या तिन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुमच्या गरजू मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.